माझं नाव ओंकार सुनील गाडे. मी स्वतः गेले 10 ते 15 वर्षापासून या व्यवसायात आहे. आमचा व्यवसाय माझ्या आजोबांपासून चालू झालेला आहे.
हं.
माझे आजोबा, वडील आणि त्यानंतर मी, असे आम्ही तिघांनी हा व्यवसाय चालू ठेवलेला आहे. गेले 70 वर्षापासून आमचा हा व्यवसाय आहे. आमचा व्यवसाय म्हणजे सगळे संगीत वाद्य बनवण्याचा आहे, पण आता हे मोस्टली आमचं ढोल ताशावर जास्त लक्ष आहे.
हं. तर चेंज झाली. ते नाही बाबा, मला शिवाय पडत
एकतर दोन तीन गोष्टी आहेत या गोष्टीत. एकतर क्वालिटी मेंटेन करणं, इतक्या वर्षानुवर्ष देऊनसुद्धा, म्हणजे आजोबांपासून माझ्या आजपर्यंत कस्टमर्स येतात, ते आजही म्हणजे आमच्या क्वालिटीवर समाधानी आहेत.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, ह्या गोष्टीची तयारी वर्षभर करायला लागली. जरी हा सीझनेबल व्यवसाय असला तरी थोडी जोखीम घेऊन हा व्यवसाय, त्याच्यासाठी स्टॉक मेंटेन करणं असेल तर या गोष्टी आम्ही या गोष्टीकडं प्रचंड लक्ष देतो की क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी मिळायला पाहिजे कस्टमरला.
हं. हं.
ढोलच्या पानासाठी हे साधारण जाड लागतं चमडं, आणि जेणेकरून टिपरूनी मोठ्या मोठ्याने वाजवलं, जोराजोरात वाजवलं तरी ते फुटू नये याची काळजी घेण्यासाठी हे बऱ्याचशा शहरांमधून सिलेक्टेड माल घेऊन आम्ही तो सिलेक्ट करतो वर्षभर आणि मग त्याच्यातून आम्ही पान तयार करतो.
हं. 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 हं.
आणि मग हे स्टॉक पूर्ण वर्षभर मेंटेन करून जसं गिरायकाची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार आम्ही ते तयार करतो.
हं. हं.
तसं तर वर्षभर काम चालू असतं, फक्त जेव्हा कस्टमरला असेल तेव्हा आम्ही देतो त्यांना ते.
हं. ह्याचं वेगवेगळ्या साईजेसमध्ये येतात, मग ते ढोलाच्या साईजमध्ये असतात. मग आम्ही जे मोठं बसतं त्यात ते बसवतो. म्हणजे आम्हाला याचा वर्षभर स्टॉक करावा लागतो तेव्हा ते आम्हाला.
ढोल बनवणं म्हणजे एक तर पत्र्याचा पार्ट आहे की जो पिंप बनवतो आम्ही, ते पिंप आमचे कारागीर बनवून देतात आम्हाला.
हं. हं.
आणि चमड्यातून मग आम्ही ते साईजनुसार आखून आम्ही ते चमडं खरेदी करतो, त्याचे कटिंग करतो, मग ते पाण्यात भिजवतो आणि मग त्याची शिलाई केली जाते, नंतर वाळवलं जातं.
हं. हं.
आणि जेव्हा कस्टमरला देतो तेव्हा ते छिद्र करून आणि मेण वगैरे लावून ढोल तयार केला जातो दोरीच्या सगळ्या.
आमच्याकडं वर्षभर 7 ते 8 लोकं असतात जे आमचे इन हाऊस ऑपरेटिंग आहे आणि बाहेर पण म्हणजे रिंगा बनवणे, हे ड्रम बनवणे, परत हे चमड्याची कामं किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्या आउटसोर्सिंग असतात.
हं, हं, हं.
त्याच्यात पण बरीच म्हणजे भरपूर लोकं कामाला होतात.
बरं, चमडं खराब होऊ नये म्हणून काय तुम्ही काळजी घेता?
चमडं खराब होऊ नये म्हणजे पहिली गोष्ट एक उंदरांचं असते भीती, एक ती गोष्ट असते.
हं,
आणि ह्याला चमड्याला स्टोअर करताना एक कोरड्या जागेत ठेवावं लागतं, त्याला पाणी वगैरे लागू नये याची एक काळजी घ्यावी लागते.
हं, हं,
तर मध्ये लॉकडाऊनच्या काळात बरंच नुकसान झालं होतं की ते उंदीर खायचे किंवा जास्त दिवस पण हे स्टॉक ठेवून चालत नाही, म्हणजे वर्ष 2 वर्ष ठीक आहे, नाहीतर त्याच्यातली ताकद निघून जाते.
हं,
दिवसाला 100चा रेशो असतो.
100. आता आपल्याकडे किती कारागीर काम करतात तसं?
आमच्याकडे 7-8 कारागीर आहेत.
म्हणजे लहान मुलांचे ढोल 10 इंचापासून 18 इंचापर्यंत असतात साधारण. मोठ्या माणसांचे ढोल हे 21 ते 30 अशी मोठ्यांची साईज आहे.
हं, हं,
ते मोठ्यांचे ढोल जास्त लागतात, पण आता लहानचे पण भरपूर लागतात ढोल.
हं. आणि आता पुण्यामध्ये आपलं कशा पद्धतीनं खप आहे काय?
पुण्यात आता दिवसेंदिवस म्हणजे पहिलं इथं शहरी भागातच होतं, आता सगळ्या पुण्याच्या आउटसाईडमध्ये म्हणजे उपनगरात पूर्ण म्हणजे बाजूबाजूच्या तालुक्यात हा प्रचंड वाढत चाललेला आहे.
हं, हं. बाहेरनं लोकं येतात घ्यायला?
प्रचंड म्हणजे पुणे हा हे ढोल ताशाच्या विक्रीसाठी केंद्रस्थान आहे.
हं,
आजही जरी छोटी छोटी दुकानं झाली असली तरी ग्राहकांचा कल हा नेहमी पुण्याकडेच असतो, कारण की इथं जे आहे हे सगळे एक्सपिरियन्स आहेत.
हं, हं,
म्हणजे आमचं दुकान 70 वर्षापासून आहे आणि आम्हाला माहिती आहे की कोणाला काय पाहिजे, कुठली क्वालिटी द्यायची आणि क्वालिटी मेंटेन ठेवणं हा एक प्रचंड मोठा टास्क आहे ह्या गोष्टीत.
हं, हं. ठीक आहे.
रोजगार निर्मिती म्हणजे आमचा व्यवसाय तर हे ढोल ताशामुळेच रोजगार निर्मिती जास्त आहे.
हं,
मग तुम्ही आता सपोज ट्रान्सपोर्टवाले आहेत, पूर्ण 10 दिवस त्यांना काम असतं.
हं,
परत फूडवाले आहेत जे जेवण त्यांना देतात, त्यांचं जे जागा आता पथकांना जागा भाड्याने घ्याव्या लागतात त्यांना पैसे मिळतात.
हं,
जे मांडववाले आहेत, जे शेड उभार करतात त्यांना पैसे मिळतात.
हं,
प्लस परत ते कपडे जे कुर्ते ते झालर असते ढोलावरची, त्यांना रोजगार मिळतो.
हं, हं,
आणि अजून भरपूर आहेत जे हे सगळं तुम्हाला मी सांगेन.
हं. दादा, याच्याबरोबर फायबरचा पण ढोल काही जण वापरतात, पण फायबरचा ढोल आणि याच्यामध्ये दोन्हीतला डिफरन्स काय आहे आणि तसं स्वस्त आणि पसंती लोकांची कुठल्या ढोलाला?
हो, नाही, स्वस्त फायबरच आहे पण आणि ते टिकाऊ म्हणण्यापेक्षा हे चमडं जे आहे त्याचा जो साऊंड आहे हा एकदम नॅचरल साऊंड आहे.
हं,
फायबर शेवटी ते सिंथेटिक आहे, तर त्याचा आवाज पण तसा सिंथेटिकच निघतो.
हं,
ह्याचा जो आवाज आहे, ह्याचा जो बेस आहे हा एकदम नॅचरल आणि म्हणजे किती आवाज झाला तरी त्रास होत नाही, माणूस त्रासदायक नाही, म्हणजे डीजेसारखं नाही आहे ते.
हं, हं, हं,
फायबरची मागणी एवढी नाही आहे, फक्त पावसामुळे लोक ॲज अ प्रोटेक्शन म्हणून फायबर वापरतात की बाबा पावसात हे चमडं चालत नाही, भिजलं तर खराब होतं, त्यामुळं फायबर वापरतात जेणेकरून आपलं मिरवणूक चालू राहावी.
हं, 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 हं,
आता आधी हे मंडळ जे म्हणजे पथकं जी होती ती म्हणजे पथकाच्या मार्फत खर्च चालायचा. आता बऱ्याचशा अंशी म्हणजे पूर्ण नाही पण काही अंशी तरी आता म्हणजे लोक स्वतःच्या खर्चातून हे सगळं म्हणजे टिपरू घेणे, त्यातून शिसमचं टिपरू घ्या किंवा आपलं नाव करून घ्या, त्याच्यावर स्वतःची डिझाईन बनवा.
हं, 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 हं,
तर असा कल म्हणजे वैयक्तिक खरेदीकडे पण कल वाढत चालला आहे लहान मुलांचा. इवन सोसायटीत आता खूप सोसायट्यांमध्ये पथकं चालवतात, ज्यांना प्रॅक्टिसला पुण्यात यायला जमत नाही किंवा कुठे जायला जमत नाही, जे मग तिथून त्या महिला आणि सोसायटीमधले मेंबर्स मिळून पथक चालू करतात.
हं, हं,
असे खूप पथकं झाले आता सोसायट्यांची. साईज साधारण प्राईस 2,500 ते 3,500मध्ये असते साधारण ढोलाची.
हं, हं.
ते साईज आणि पान ह्यावर डिपेंड करतं की चमडं आहे का फायबर.
बरं, बरं. बरं, म्हणजे कुठून आणताय ते कुठून?
नाही म्हणजे हे नॉर्थ भारताच्या नॉर्थ साईडमधून किंवा महाराष्ट्रातून पण काही सोलापूर, उस्मानाबाद अशा जिल्ह्यातून कच्चा माल जिथं बरंच चेन्नई वगैरे या साईडला कच्च्या मालाची म्हणजे ह्याचं मार्केट एक चमड्याचं वेगळं मार्केट आहे, जे कच्च्या चमड्याचं त्या तिथून माल खरेदी केला जातो.
हं, हं, हं.